मुंडगावमध्ये एक दिवसीय नवीन मतदार नोंदणी शिबिर संपन्न. अकोट तालुक्यातील संत नगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंडगाव इथं एक दिवसीय नवीन मतदार नोंदणी शिबिर संपन्न झालंय. या शिबिराचं आयोजन रितेश उजळे मित्रपरिवाराच्या वतीनं रविवार दिनांक 13 जुलै रोजी सुपीनाथ महाराज मंदिर, मुंडगाव इथं मतदार नोंदणी शिबिर संपन्न झालं. या मतदार नोंदणी शिबिरात 250 ते 300 युवक युवतीने या मतदार नोंदणी शिबिराचा लाभ घेतला. यामध्ये रितेश उजळे, अक्षय ढोकणे, नितीन चांदणे, विक्रम देशमुख, रामकोटे, क्रांती वाघ, मुन्ना गावंडे, शुभम चांदणे, ऋषी कावरे, गौरव शिरसाट, ओम लोंढे, संजय धांडे, साहिल गाडगे, नयन पिंपळे, अनुराग म्हैसने, अनुप काळे, गोलू गावंडे, वतन सरकटे, ऋषिकेश बिलबिले, कुणाल कळसकर, तन्मय असोले, चेतन वाघ, प्रज्वल कुईटे, अमन पेडेकर, ऋषी वाघ, प्रतीक तायडे, यश खोकले, अतुल गाडे, देवगिरे मॅडम, सावरकर सर, नुसर खान सर व पत्रकार विशाल गवई व गावकरी मंडळी उपस्थित होते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी विशाल गवई, अकोट.
आज रविवार दिनांक 13/7/2025 रोजी शिपिनाथ महाराज संस्थान मुंडगाव येथे आम्ही नवनवीन मतदार नोंदणी शिबिर आयोजित केले होते. या शिबिराच्या मागचे उद्दिष्ट असे की नवनवीन युवक युवती जे आहेत त्यांना आपल्या मतदानाचा हक्क बजावता यावा व आपल्या देशाच्या विकासात सहभाग करता यावा, सहभाग घेता यावा, यासाठी आम्ही हे मुंडगाव येथे शिबिर आयोजित केले होते व असेच नवनवीन काय उपक्रम आम्ही गावासाठी व गावकऱ्यांच्या हितासाठी नेहमी आयोजित करत राहू.